आकाशवाणी नागपूर, मेधा नांदेडकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. शालार्थ आयडी घोटाळ्यात शिक्षकांचा काही दोष नाही, उलट ज्या शाळा संचालकांनी बदमाशी केली आहे त्यांची मालमत्ता जप्त केली पाहिजे. या संदर्भात शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्याशी या संपूर्ण प्रकरणाबद्दल चर्चा केली असल्याची माहिती राज्याचे महसूल मंत्री आणि नागपूर तसंच अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. नागपुरात नियोजन भवन इथं महसूल मंत्री बावनकुळे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. दरम्यान राज्यात विविध ठिकाणी निर्माण झालेल्या पूरस्थितीवर राज्य सरकार सर्वतोपरी लक्ष ठेवून आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली पूरग्रस्त भागात मदत कार्य सुरू आहे. ज्या भागात रेड अलर्ट घोषित करण्यात आला आहे, त्या ठिकाणी सर्व यंत्रणा सतर्क ठेवण्यात आल्याची माहिती मंत्री बावनकुळे यांनी दिली. मेजर जनरल विवेक त्यागी यांनी आज राज्यातल्या NCC अर्थात राष्ट्रीय छात्रसेना संचालनालयाच्या अतिरिक्त महासंचालक पदाचा भार स्वीकारला. त्यांना संरक्षण क्षेत्राचा सुमारे 35 वर्षांचा दांडगा अनुभव आहे. त्यागी यांनी नुकतंच NCC संचालनालयाचं मार्गदर्शक संचालक पदही भूषवलं आहे. अनुसूचित जमाती कल्याण समिती उद्यापासून 4 दिवस अमरावती जिल्हा दौऱ्यावर आहे. या दौऱ्यात समिती चिखलदरा आणि धारणी तालुक्यात 2 दिवस पाहणी करणार आहे. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांचं यंदा सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जयंती वर्ष आहे. त्यानिमित्तानं सरगम संगीत अकादमी जुना सुभेदार लेआउट यांच्या वतीनं पंढरीचा पांडुरंग आणि संत मालिकेतील संतांच्या जीवनकार्यावर आधारित विठू माझा लेकुरवाळा हा दृकश्राव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. गुरुवार दिनांक 21 ऑगस्ट रोजी संध्याकाळी 6 वाजता रेशीमबाग येथील कविवर्य सुरेश भट सभागृहात नागपुरातील बालकलावंत हा संगीतमय कार्यक्रम सादर करणार आहेत. हवामान. विदर्भातील अकोला, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, वाशिम जिल्ह्यात एक किंवा दोन ठिकाणी विजांसह मुसळधार पाऊस आणि मेघगर्जनेसह वादळी पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र आपण उद्या सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.